हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एवढी सोपी, अतिशय चविष्ट, रुचकर अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावर करा, साईड डिश म्हणून करा, अतिशय अप्रतिम होते, खायला खरंच खूप छान लागते आणि अवघ्या सात मिनिटात तयार होते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी फार काही साहित्य लागणार नाहीये, अगदी मोजक्या साहित्यांमध्ये आपली ही रेसिपी तयार होणार आहे. या रेसिपीसाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. पहा, आपल्याला कांदे लहान घ्यायचे आहेत. जर कांदा मोठा असेल तर एकच घेतला तरी चालेल. बरं, ही रेसिपी मी दोन जणांसाठी करतीये, तर त्यानुसारच आपल्याला कांद्याचं आणि टोमॅटोचं सोबत मिरचीचं प्रमाण ठरवायचे. तर इथे मी दोन जणांसाठी करतीये म्हणून मी इथे दोन कांद्यांचा वापर केला आहे आणि चार टोमॅटोंचा वापर केलेला आहे. तर पहा, सगळ्यात आधी आपल्याला कांद्याची साल काढून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असा कांदा साफ करून घ्यायचा आहे. कांद्याला बहुतेक वेळा काजळी असते, त्यामुळे कांदा स्वच्छ असा नळाखाली धुवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी छान असा कांदा धुवून घेतलेला आहे. आता कांद्याचा मधला जो भाग असतो ना, त्याचं जे मधलं टोक असतं ते काढून टाकायचं आहे आणि कांद्याला अशा पद्धतीने फक्त कट द्यायचे. पहा, कांदा मी इथे अखंड चिरलेला नाहीये, त्याला फक्त असे कट दिलेले आहेत. तर मी दोनही कांद्यांना अशा पद्धतीने कट देऊन घेते, म्हणजे आपण जेव्हा हे कांदे उकळायला टाकणार ना, ते लवकर शिजले जातील आणि आतपर्यंत शिजले जातील. त्यानंतरनं आता इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत. बरं, हे टोमॅटो आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतरनं चिरायला घ्यायचे. टोमॅटोची सुद्धा ही जी मागची बाजू आहे ना देठाकडची, ती काढून घ्यायची. मध्ये पहा, जर हिरवा भाग दिसत असेल तर तो सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरनं टोमॅटो उलटा करून या साईडने टोमॅटोला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचे. असे कट दिल्यामुळे टोमॅटोसुद्धा लवकर शिजला जातो आणि त्याची साल सेपरेट व्हायला मदत होते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी चार मिरच्यांचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे लाल मिरच्या असतील तर त्या घेतल्या तरी चालेल. माझ्याकडे इथे लाल मिरच्या नव्हत्या म्हणून मी हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. जवळपास एक दीड तांब्या पाणी इथे मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. प्यायचं पाणीच ठेवायचं आहे आपल्याला गरम करण्यासाठी. त्यानंतरनं पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि ह्या चार मिरच्या घालायच्या. वरतून झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि हे छान असं होऊन द्यायचं कमीत कमी तीन मिनटं.
तर पहा, याला शिजण्यासाठी इथे तीन मिनटं लागणार आहे आणि पुढच्या प्रोसेससाठी तीन एक मिनटं खूप झाले, म्हणून मी म्हटलं ही रेसिपी आपली अवघ्या सात मिनटात तयार होईल. तयारी करण्यासाठी एक मिनटं धरा आणि बाकीच्या प्रोसेससाठी सहा मिनटं. तर पहा, इथे आपल्या टोमॅटोची साल अशी व्यवस्थित सेपरेट होतीये, म्हणजे आपला टोमॅटो शिजला गेलेला आहे छान. आता आपण टोमॅटो, कांदा आणि मिरची या पाण्यातनं काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी वाफवून घेतल्यात ना चाळणीत ठेवून तरीसुद्धा चालणार आहे, किंवा डायरेक्ट पाण्यामध्ये घालून अशा पद्धतीने शिजवून घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आला आपण थोडं बारीक करून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित असं बारीक व्हायला मदत होईल. तर इथे मी आलं कट करून घेतलं. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. पहा, लसणामुळे आपल्या या रेसिपीला खूप छान चव येणार आहे. आता इथे जी टोमॅटोची साल आहे ना ती संपूर्ण साल आपण काढून घेऊया. म्हणजे कसं, टोमॅटोची जी साल असते ती दाताखाली आली की चांगली लागत नाही आणि नीट चावायला सुद्धा जमत नाही. शक्यतो टोमॅटोची साल आपल्याला काढून टाकायची आहे. जर तुम्हाला टोमॅटोची साल काढायची नसेल तर तुम्ही तशीच घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. बरं, इथे मी आता चारही टोमॅटोंची साल अगदी याच पद्धतीने काढून घेणार आहे. आपल्याला कांदा टोमॅटो थोडा कोमट होऊन द्यायचा आहे, त्यानंतरच साल काढायची आहे बरं का. तर पहा, म्हणजे कसं हाताला तुमच्या भाजणार पण नाही. इथे मी चारही टोमॅटोंची साल काढून घेतलेली आहे. दोन जणांसाठी करतोय म्हणून चार टोमॅटो घेतलेत. जास्त क्वांटिटीत करायची असेल तर जास्त टोमॅटो आणि जास्त कांदे घ्यायचे. पहा, इथे मी चॉपरमध्ये अद्रक आणि लसूण घालून घेतला. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तुम्ही मिक्सरच्या भांड्यातसुद्धा हे जिन्नस बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करताना ऑन ऑफ मोडवरच आपल्याला हे बारीक करायचं आहे, कारण आपल्याला याची फाईन पेस्ट करायची नाही आहे. हे थोडं दरदरीत असं आपल्याला टेक्चर हवं आहे. तर पहा, इथे मी कांदा अशा पद्धतीने कट करून घेते आहे. थोडक्यात काय, कांदा फक्त आपल्याला असा छान मोकळा करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित आपल्याला बारीक करायला मदत होईल. त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. एका टोमॅटोचे चार ते पाच भाग करायचेत फक्त आणि यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे कसं होतं की टोमॅटोसुद्धा लवकर बारीक व्हायला मदत होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये करत असाल तर पुन्हा एकदा सांगते, ऑन ऑफ मोडवरच करा, पेस्ट करायची नाही आहे. पुढे मी तुम्हाला दाखवतेच आता की आपल्याला कशा पद्धतीने ह्याची बारीक अशी दरदरीत अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर पहा, चॉपरचं झाकण लावून घेतलं आणि हे भरपूर असं शिजलेलं आहे, त्यामुळे ना चॉपरलासुद्धा फार वेळ लागणार नाही आहे.
हार्डली फक्त सात आठ वेळा तुम्ही असं हे ओढायचं आहे आणि आपलं हे छान असं बारीक तयार होणार आहे. तर पहा इथे आपला चॉपरमध्ये हे फिरवून झालेलं आहे, खूप वेळ लागत नाही आहे. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं हे बारीक झाले आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे दरदरीत हवे. ह्याची फोडणी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. इथे मी दोन पळ्या तेल घालून घेतले. आपली जी छोटी पळी असते ना त्याने दोन पळ्या तेल घातले. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतरच जिरं घालायचं. त्यानंतरनं दोन चमचे जवळपास मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाच्या डाळीऐवजी उडदाची डाळ घातली तरीसुद्धा चालणार आहे. सोबत कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची, म्हणजे त्याने सुगंध खूप छान येईल आपल्या या चटणीला. आणि त्यानंतरनं जर तुमच्याकडे अशी लाल मिरची असेल ना, बेडगी मिरची, तर ती घालायची. सोबतच फोडणीमध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि थोडंसं हिंग घालायचं. आता ही फोडणी छान अशी परतवून घेऊया. बरं, ही चटणी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, वरण भातासोबत तोंडी लावायला घेऊ शकता किंवा इडली डोसा केला असेल तर त्यासोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. फक्त जर त्यासोबत खायची आहे ना तर चटणी ज्यावेळेस आपण मिक्सरला फिरवून घेतोय त्यावेळेस ती थोडी जास्त बारीक करून घ्यायची. फोडणीमध्येच कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर फोडणीत घातल्यामुळे ना तेलामध्ये त्याचा खूप छान असा अरोमा उतरतो आणि मग आपली चटणी खायला छान लागते. पहा, हळद घालताना बेतात घाला, चटणीचा रंग बदलला नाही पाहिजे. थोडीशी हळद घालायची आहे आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. असं केल्यामुळे रंग छान येईल आपल्या चटणीला. तर पहा, मसाले काही सेकंद तेलावरती परतवून घेतले. या व्यतिरिक्त कोणताही मसाला घालायची गरज नाही आहे बरं का. मसाले तेलावरती थोडेसे परतवून घेतल्यानंतरनं ही जे आपण वाटून घेतलेला टोमॅटो, कांदा आणि मिरची होतं, त्याचबरोबर अद्रक लसूण हे सर्व एकत्रित यामध्ये घालून घ्यायचं. आणि हे घालत असताना गॅस थोडा मोठा करायचा, हे घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस थोडा मोठाच आहे, मोठ्या गॅसवरच मी हे थोडंसं परतवून घेतलं. आता गॅस मीडियम ठेवूया आणि मीठ टाकून घेऊया. मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. मिठासोबत तुम्ही इथे दोन चार साखरेचे दाणे घालू शकता, म्हणजे जवळपास अर्धा चमचा साखरेचे दाणे तुम्ही इथे घालू शकता. मी साखरेचे दाणे यामध्ये घातलेले आहेत मिठानंतरनं, पण ते तो व्हिडिओ स्किप झाला आहे, इथे व्हिडिओ चालू करायलाच विसरले खरं तर. तर इथे आवर्जून साखरेचे दाणे थोडेसे घालून घ्या आणि त्यानंतरनं पुन्हा हलवून घ्या आणि झाकण ठेवा. आता फक्त दोन मिनटं झाकण ठेवलं ना तरी पुरेसं आहे. एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवलं होतं मी. चटणीला छान अशी वाफ बसलेली आहे. मीडियम फ्लेमवरच आपण ह्याला झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. आता गॅस मी पुन्हा थोडा मोठा करते आणि एक अर्धा मिनटं फक्त ही चटणी परतवून घेते. असं केल्यामुळे काय होतं ना, चटणी छान तेल रिलीज करते आणि चटणी दिसायलासुद्धा छान दिसते, खायलासुद्धा रुचकर लागते. पहा, थोड्या मोठ्या गॅसवर परतल्यामुळे याचं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे.
वरतून कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेतली ही चटणी, अप्रतिम लागते. यामध्ये जी मध्ये मध्ये डाळ येते ना, त्यामुळे ही चटणी खायला अजून जास्त छान लागते. जर तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीने चटणी केली नसेल ना, तर एकदा टिफिनसाठी सुद्धा करून पहा, खूप कमाल आहे. चपातीसोबत दुसऱ्या भाजीची गरजच पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. बाय.